महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण येणाऱ्या नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही एकत्र येणारी दौंड नगरपालिकेची नगर परिषद निवडणूक ही आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवणार. आमच्याबरोबर काँग्रेस आहे, RPI आहे, शिवसेना आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आम आदमी आहे, इतर मित्र पक्ष मिळून आम्ही 26 नगरसेवक आणि 27 नगराध्यक्ष ही सर्व जागा एकत्रपणे आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढवणार आहोत.
नगराध्यक्ष पदाचा चेहरा आपला कोण असणार?
नगराध्यक्ष पदाचा चेहरा येत्या एक थोड्या दिवसामध्ये तारीख डिक्लेअर झाल्यावर कळेल नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असेल.
जर का आयात उमेदवार जर का तुमच्याकडे आला तर त्याला तुम्ही संधी देणार आहात का?
आहेत उमेदवार, तर त्याची ताकद बघून त्याचा विचार करून आम्ही त्याला संधी देऊ.
नेमका तुमच्या या वर्षी जे जे तुम्ही निवडणूक लढवणार आहे, तुमचा नेमका अजेंडा काय असणार? विकासावर तुम्ही काय भर देणार?
बी दौंड नगरपालिकेचे अतिक्रमण असतील, जो निधी वायफट खर्च होतो त्याचा एक आम्ही जास्त भर देऊ.
<clears throat> येणाऱ्या दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून आम्ही सर्वांबरोबर नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत. या दौंड शहराचा विकास गेल्या 25-30 वर्षापासून ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीने झालेला नाही. जे प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांनी फक्त स्वतःचा विकास करून घेतलेला आहे. शहराचा विकास गेले अनेक वर्षापासून मागासलेला आहे. आमच्या शेजारचे तालुके सर्व सुधारले, परंतु दौंड शहर हे अजूनही मागास आहे. कुठल्याही प्रकारच्या नागरी सोयी सुविधा दौंडकरांना मिळत नाहीत. साधं लेडीज टॉयलेटसुद्धा अख्ख्या शहरात एकही नाही. यापेक्षा दुर्दैव हे कुठल्याही शहराचं नसेल. आणि अशाच पद्धतीने जे सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत, रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, लाईट असेल किंवा बाकीचे जे इतर स्वच्छतागृह असेल, अशा पद्धतीचे जे काही नागरी सोयी सुविधा असतील त्या सर्व पूर्ण करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणून पूर्ण ताकदीने या दौंड शहराच्या विकासासाठी निवडणूक लढवणार आहोत. लोकांना आमचं आव्हान आहे की आज 25-30 वर्षापासून जो विकास रखडलेला आहे त्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे जो प्रयत्न करत आहोत त्याला आपण साथ द्यावी आणि दौंड शहराचा विकास न भूतो न भविष्य पुढील 5 वर्षामध्ये आम्ही करून दाखवू, याबद्दल मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.
दोन्ही बाजूचा समान विकास करणे. दौंड नगरपालिकेत आता दोन भाग झालेले आहेत, एक रेल्वेच्या अलीकडे, एक रेल्वेच्या पलीकडे. या दोन्ही बाजूचा समान विकास करणे, दोन्हीकडनं गार्डन विकसित करणे, झुडपं झाडं जास्त लावणे, पर्यावरणमय दौंड करण्याचा प्रयत्न करणे व लेडीजसाठी शौचालय असेल, मुतारी असेल, दौंडमध्ये अनेक ठिकाणी बाजारपेठेतसुद्धा मुतारी नाही आहे, त्याची सोय करणे व दौंड नगरपालिकेतले सर्व ज्या भागातले रोड आहेत ते एकदम चांगले बारामतीच्या धर्तीवर करण्याचा प्रयत्न करणे. तसंच दौंडमध्ये असलेल्या इतर समस्या, शाळेची समस्या, दौंडमध्ये शाळा कर घेतला जातो ते नाही आहे, तर त्यासाठी शाळेसाठी जागा निर्माण करून शाळा निर्माण करणे, गरिबांच्या शिक्षणाची मोफत सोय करण्यासाठी प्रयत्न करणे आणि नगरपालिकेचे जे आत्तापर्यंत वायफट खर्च होत आलेला आहे तो वायफट खर्च न करता त्याचा समाजकार्यासाठी वापर करून या दोन गटाला पर्याय देण्यासाठी महाविकास आघाडी लढणार आहे.
आपले चेहरे यंग तरुण मुलं असणार आहे का काय सिनियर सिटीजन वर असणार आहे, त्याबद्दल काय?
सहसा 90% आम्ही तरुणांना संधी देणार आहे, पण 10% ज्येष्ठ असतील याच्यात काय हे नाही, कारण ज्येष्ठांचं मार्गदर्शन हे गरजेचं असतं, पण तरुण रक्त जे काम करू शकतं ते ज्येष्ठांचं मार्गदर्शनाखालीच करू शकतं. त्यामुळे या दोघांचा मेळ घालून आम्ही एक चांगला पॅनल देण्याचा इथं प्रयत्न करणार आहे आणि त्या हिशोबाने महाविकास आघाडी तयारी करत आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था दौंड नगरपालिकेच्या 2025-26च्या होऊ घातलेल्या निवडणुका महाविकास आघाडी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए संयुक्त विद्यमाने मोठ्या जोमाने लढणार आहेत आणि आरोग्य, डेव्हलपमेंट, रोजगार आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे जे आत्ताचे स्थानिक स्वराज्य संस्थे दौंड नगरपालिकेचे जे सत्ताधारी आहेत ते कुचकामी ठरलेले आहेत आणि आम्ही महाविकास आघाडी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आरोग्य, शिक्षण, रोजगार व डेव्हलपमेंट या विषयावरच जास्त भर देऊन कार्य करणार आहोत. आणि त्याच पद्धतीने आपण या निवडणुकीला सामोरं जाऊन 26 नगरसेवक आपण निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नव्याने होत असलेल्या निवडणुका ज्या आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढणार आहोत. एकत्रित लढायचा विचार याच्या संदर्भात करतो की दौंड शहरामध्ये पूर्णपणे विकास भरकसला गेलेला आहे. कचऱ्याचा प्रश्न असेल, सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न असेल, इतर नगरपालिकेत ठेकेदारांनी केलेलं अतिक्रमण असेल, या संदर्भात सगळ्यांचा विरोध म्हणून एक आक्रोश म्हणून आम्ही एक महाविकास आघाडी म्हणून हे निवडणुका लढून आणि सर्वात जास्तीत जास्त जागा निवडून येऊन ह्यांची ठेकेदारी पद्धत कशी बंद करण्याचा प्रयत्न करता येईल आणि शहराचा विकास कसा घडवून आणता येईल या पद्धतीने आम्ही एकत्रित सगळा विचार करून ही महाविकास म्हणून निवडणूक लढण्याचं ठरवलं आहे.